Audio Jungle. Audio Jungle.
आज एक कदम अगरबत्ती जो हा तुमचा व्यवसाय आहे, आज काळा चौकी आंबेवाडी या ठिकाणी आहे. आज या किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय चालवताय?
मी ज्या वेळेस तिसरीला होतो तेव्हापासून हा व्यवसाय चालू आहे. आज कमीत कमी आता 50 वर्ष तर होत आली, जास्त म्हणा, जास्त आहे.
50.
आणि हा व्यवसायामध्ये आम्हाला म्हणजे लांब जेवढी ना आमचे ग्राहक आहेत जवळपासचे, ते सर्व आमच्याकडे येतात, कारण आमच्याकडे क्वालिटी फार चांगली असते. क्वालिटीमुळे लोक कधी आणि आमच्या जे ग्राहकांचे जे आमचे ऋणानुबंध हे साथ चांगले असल्यामुळे ग्राहक जरी किती लांब जरी राहायला असलं तरी आमच्याकडे ध्यान येतं.
बरं, तुमची अगरबत्ती आणखी हे गणपतीचं जे साहित्य आहे हे कुठपर्यंत जात असतं? गावोगाव म्हणजे हा कुठल्या कुठल्या गावी पोचतं?
गाव गावोगाव माझी काही काही जे ग्राहक आहेत ते कतार म्हणजे कतारला बी जातो, दुबईला माल जातो माझ्याकडून. अशी माझी काही जे ग्राहक त्यांचे जे नातेवाईक राहतात आउट ऑफ इंडियामध्ये, ते भरपूर माझ्याकडे सामान घेऊन जातात आणि ती नाव काढतात की यांच्याकडचा माल चांगला आहे म्हणून.
नाही नाही, बरं आहे, परंतु कोकणामध्ये कुठे, कारण का गणपती उत्सव हा सर्व कोकणामध्ये झाला असला जातो, साजरा केला जातो, तर तुमच्या अगरबत्त्या, तुमचं हे सर्व साहित्य कोकणामध्ये कुठे कुठे जातं?
रायगडपासून ते गोव्याच्या बॉर्डरपर्यंत म्हणजे सावंतवाडी वेंगुर्ल्यापर्यंत हा आमचा माल जातो. आणि
बरं, तुमच्या या धंद्याच्या सोबत तुमचे मुलगा सागर, स्नेहल आणि तुम्ही आणि तुमची सोनाली मिसेस या तुम्ही इथे सातत्याने असता, त्यामध्ये काय अडचण येते का तुम्हाला?
सोनाली काय सर्वांचं सहकार्य चांगलं, आपल्या मुलीचं सहकार्य आहे, मुलाचं आहे, वाईफचं सहकार्य चांगलं आहे आणि सर्वांनी भावून घेतले त्याच्यामध्ये. कारण माल चांगला, त्यांना बरं वाटतं की आपल्या देवासाठी साहित्य वापरतो आपण आणि बरं वाटतं दुकानावर बसण्यासाठी, त्यातून फायदा बी चांगला होतो.
स्नेहल, तुला याच्या तुझ्या वडील जे आज का व्यवसाय करतायत याबद्दल तुला काय वाटतं?
मला खूप प्राऊड फील होतंय की आमचा असा व्यवसाय आहे, ते पण देवाचे आम्ही सगळे वस्तू साहित्य आपण विकतोय, तर खूप छान वाटतं. माझे पप्पा पहिले LICमध्ये होते. ते LICचा जॉब करता करता मम्मी आणि दादाच्या मदतीने हा व्यवसाय करत आहेत अजूनसुद्धा.
परंतु तुमचे जे वडिलोपार्जित जे दुकान होतं ते तुमच्या वडिलांनी पुढे चालू ठेवलं ना?
हो, नक्की. जेवढं वडिलांचं माझं श्रेय आहे हा धंदा पुढे घेण्यात, तेवढंच माझ्या आईचं आणि माझ्या पप्पांचं सुद्धा खूप श्रेय आहे. आणि हे अजून एवढं ह्याचा आम्ही अजून मोठा करायचा प्रयत्न करू.
मी थोडक्यात तुझी माहिती देतो. तुम्ही जे आज तुमच्याकडे जे ग्राहक येतात त्यांचं काय घेतात, त्यांचं काय मत असतं?
असा ग्राहकांचा रिस्पॉन्स आहे की आपण जे काळा चौकीत आपलं जे दुकान आहे हे लालबागपेक्षा इकडे खूप कमी दरामध्ये आपल्याकडे वस्तू मिळतात, असं ग्राहकांचं ओपिनियन आहे, त्यांचे रिव्ह्यूज आम्हाला मिळाले. तर हे एक आमचं पॉझिटिव्ह पॉईंट आम्ही सांगू शकतो.
धन्यवाद स्नेहल. मी थोडा आता सागरकडे येतो. सागर, आज तू इथे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत व्यवसाय करत असतो, तर ह्या व्यवसायात तुला किती आनंद मिळतो?
खूप खूप आनंद भेटतो म्हणून माझ्या चेहऱ्यावर नेहमी स्माईल असते आणि माझ्या स्माईलमुळे हा धंदा सक्सेस आहे.
बरं, तुझ्या ह्या धंद्याबरोबर जे ग्राहक येतात ते कुठपर्यंत आणि कसे असतात?
आणि आमचे ग्राहक खूप जुने आहेत, खूप म्हणजे जसं रिलेशन कसं असतं आपलं, तसं ग्राहकांबरोबर माझं रिलेशन खूप घट्ट बनलेलं. ते कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कुडाळ, पार सातारापर्यंत आमच्याकडून माल जातो.
बरं, वडिलांनी सांगितलं की आपला माल दुबईपर्यंत पण जातो, तर मग हा
हो, काय होतं की जे लोक इथे राहायला होते ते शिक्षणामुळे त्यांचं झाले ट्रान्सफर दुबई साईडला, अमेरिका साईडला, पण त्यांनी रिलेशन आमच्याशी तसंच घट्ट जोडून ठेवले आणि त्यामुळे हे ते लोक जाताना घेऊन जातात, सांगतात आम्हाला जाताना की तुमच्याकडून भले 25 लाख जातो, पण आम्हाला एवढा चार्ज, वेट चार्ज एवढा लागतो ना की त्यांचा डबल भाव लागतो.
धन्यवाद. आपण कदम अगरबत्ती इथे मुलाखत घेतलेली आहे. कदम सूर्याजी कदम यांनी त्यांचा मुलगा सागर आणि मुलगी स्नेहल या सर्वांनी इथे त्यांची मुलाखत दिलेली आहे. आणि आज छोट्या व्यवसायामध्ये आज मोठं कसं होतंय, आज 1974 सालापासून हे दुकान चालू केलेलं आहे आणि त्यांच्या वडिलांपासून आजोबांपासून हा दुकान चालू असताना देखील आज गिराईक त्यांचं म्हणणं आहे की जे ग्राहक आहेत ते ग्राहक तसेच आजपर्यंत आमच्याशी जोडलेले आहेत. मग ते जो अमेरिका, दुबई, कणकवली, सावंतवाडी, कुडाळ, रायगड इथे कुठेही असतील तिथे आमचा माल तिथे पोचला जातो. आणि गणपतीच्या ज्या कंठ्या आहेत, परत ते तोरणं आहे, हे सर्व वस्तू तिथे गावपर्यंत पोचल्या जातात. आणि गावची लोक देखील तिथे त्यांना विचारलं जातं की बाबा हा तुम्ही जे क्वालिटी आहे मसाला अगरबत्ती, सुगंध अगरबत्ती हे कुठून आणलं, तर त्या लोकांना सांगण्यात आनंद होतो की माझे मित्र कदम यांचा काळा चौकी आंबेवाडी इथे दुकान आहे आणि त्या दुकानात सर्व स्वस्त आणि मस्त छान
या टायमाला एक या टायमाला स्पेशल वस्तू पण आली, दाखवू का?
छान माल इथे दिला जातो. आणि त्यांच्याकडे आज सागर म्हणतोय की स्पेशल वस्तू काहीतरी आलेली आहे आणि ती स्पेशल वस्तू काय ते आज आपण बघून घेऊया. कदम, आपण या कदम दुकानामध्ये, अगरबत्ती दुकानामध्ये येत आहे, या दुकानाची तुम्हाला क्वालिटी कशी वाटते आणि तुम्ही इथं कोणता कोणता माल खरेदी केला जातो?
आम्ही इथे मसाला अगरबत्ती, कंठी वगैरे घेतो आणि आमचं चांगलं.
हे तुम्हाला किती दर्जामध्ये कमी भावात दिलं जातं का?
हो.
कमी भावात दिलं जातं.
हो.
बरोबर. मग हे जे गणपतीचं जे साहित्य आपण घेता ते तुमच्या गावी वगैरे जातं का?
हा, गावी.
गावी.
धन्यवाद सुनील. जगन्नाथ जाधव, आपण ह्या दुकानात किती वर्षापासून येत आहे आणि तुम्हाला ह्या दुकानाचा काय अनुभव आहे?
मैं तो खडा बोलतो. चव्हाण कंपनी, हो चव्हाण, 2 मिनिट.
ते 15 वर्ष
आता आता
आणि हा छोटा धंदा असला तरी त्याच्याकडे क्वालिटी चांगली मिळते. आणि आम्ही जेव्हा जेव्हा इथून माल घेतो तेव्हा गणपती सण असो किंवा रोजच्या आम्हाला देवाला लागणारी अगरबत्ती आम्ही इथून घेतो. आणि ही अगरबत्ती आम्ही जेव्हा गावाला घेऊन जातो, गावातल्या लोकांची सुद्धा याची यांच्याकडे मागणी असते. भले हा छोटं दुकान असलं तरी पण यांच्याकडे क्वालिटी चांगली असते. म्हणून आम्ही इथून सतत गणपती कंटे म्हणा आणि त्या होलसेल भावाने ते हे लोक विकत असतात.
नमस्कार.
त्यामुळे आम्ही इकडे तिकडे जाण्यापेक्षा आमच्या जवळचा मार्केटमध्ये हा माल उपलब्ध करून प्रयत्न केल्यामुळे आम्ही इथूनच सगळा माल घेऊन घेतो.
हा हा
आणि आम्ही खरोखर ह्या दुकानातून जो माल मिळतो आम्हाला त्या सुंदर क्वालिटीचा मिळतो की त्याचं लोक लावल्यानंतर त्याची वाहवा करतात, लोक आमच्याकडे मागणी करतात की तुम्ही कुठून माल आणला त्याचा ॲड्रेस द्या. आताच आम्ही त्यांना ॲड्रेस देऊ, आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि त्याप्रमाणे यांचा बिझनेस, त्यामुळे त्याला धन्यवाद देतो.
2 मिनिट बोल
दुकानात किती वर्षापासून येत आहे आणि तुम्हाला या मालाची काय गॅरंटी वाटते?
मी इथे 25 म्हणजे मला झाले लग्न होऊन 25 वर्ष, तरी मी नेहमी तिथून माल वगैरे घेते. तर मला इथे खूप चांगले प्रोडक्ट म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली असते.
बरं, मग अगरबत्तीचा सुगंध वगैरे कसा आहे?
एकदम एक नंबर आहे.
एक नंबर.
हां,
बरं, गणपतीचं साहित्य तुम्ही इथूनच खरेदी करता?
गणपती साहित्य हो इकडचं.
मॅडम, 2 मिनिट थांबा,
धन्यवाद. आपलं नाव काय?
संगीत.
लवकर लवकर.
धन्यवाद मॅडम. पण जे मुलाखत दिला ते खूप चांगली दिला, कारण हा छोटंसं जर दुकान असलं तरी इथे क्वालिटीचा माल असतो आणि या क्वालिटीमध्येच तुम्ही आज संतुष्ट आहात.
म्हणजे गावात झाले बोला, बाकी काय? बायका बरोबर
हे गावी गावी तुम्ही माल पाठवता, गावी गावी त्याचा सुगंध जातोय आणि त्या सुगंध मार्फत आज गावातील लोक देखील तिथे सर्व मागणी करत असतात. त्याबद्दल तुमचा धन्यवाद, आभारी आहोत. पडलेलं आहे आणि ह्या दुकानात ते आज जवळजवळ 10 वर्ष मालाची खरेदी करतायत आणि त्यांना हे रिझनेबल दुकान असल्यामुळे ते आपला गणपतीचं साहित्य असो काही असो हे सर्व इथूनच खरेदी केलं जातं.
चालू काय घेतलं?
मॅडम धन्यवाद.
हजार हे नाही.
दुकानामध्ये आलेलो आहोत आणि इथेच आलेले आमचे ग्राहक जे आज वर्षानुवर्ष इथे अगरबत्ती खरेदी करतायत त्यांच्याशी आपण 2 मिनिटं बातचीत करूया.
हा
कसं आहे?
मॅडम तुम्हाला बोला, तुम्हाला इथला माल कसा वाटतो?
तुम्ही
खूप सुंदर आहे. आम्ही नेहमी यांच्याकडेच घेतो अगरबत्ती सगळी म्हणजे, आणि रिजनेबल असते यांच्याकडे आणि सुगंध पण खूप सुंदर असतो.
अरे काय नाही वाटत मग बोलायचं तुझं एकटा बोलण्या हुशार आहे.
त्याच्यामुळे आम्ही नेहमी यांच्याचकडे घेतो.
अरे लाजू नको,
बर
आज भरपूर म्हणजे 5-6 वर्षापासून तर मी इथेच घेते.
2 मिनिट
बर, मग गणपतीचं जे साहित्य आहे हे तुम्ही खरेदी करता का?
2 मिनिटं बोल. तू नाही, लेडीज वेगळे असतात.
हो, करतो ना.
जातो महिला
बरं, मसाले अगरबत्तीमध्ये तेल वगैरे कसं आहे, क्वालिटी काय आहे?
सगळी क्वालिटी चांगली त्यांची. हे काय म्हणता याला,
महिलांची म्हणजे महत्वाची.
धूप,
नाही ते मी नेते ते लोभन, लोभन त्याचा पण वास चांगला आहे, धूपचा माल चांगला आहे, खूप सुंदर आहे.
लोहन,
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. आपलं नाव सांगितलं तुम्हाला?
Savita Sale.
Savita Salvi यांनी.
तुझं हात लावले नाही भगव्या ऑरेंज कलरची ती स्वामी समर्थ 50 रुपये. हा पगार नाही जबर काय किती होणार? ही काठी झाली का? हा बघ ना, सुगंध चांगला. बॉक्स बॉक्समध्ये पैसे टाकून जातात, 500-800 रुपयाचा बॉक्स जातो. नाहीतर अगरबत्ती आपल्या
50वाले
सुगंधाचा हे नाही आहे ना, 30 रुपयाचं पण येत आहे.
जे गिराईक ओळखीचं आहे तिला सांगू नका या म्हणून, तिला ती जरा मुलाखत घ्या, सांगतो कशी काय काय बोलायचं.
हा दिले पंधरा हे आहे, कोकण दर्शन आहे.
ताई असं समोर ये ना, समोर ये ना तू पण. अरे हा, थांब, असाच राहा.
मस्त आहे.
इकडे बघ,
हे साहेब हो साहेब, तुम्ही सामान दिलं का? मला मुलाखत द्यायची का? बोलू नका, बरोबर बोलतो. लाजू नका.
मी त्याला बोला ना, बॉक्समध्ये सगळं भारी येते, हँकी येते. कसं येतो सुगंध स्वतःच सांगा, मी काय बोलतो.
हा मुलाखत घ्या.
हा अच्छा, संपलाय कोकण दर्शन.
हो हे का होत्या हसलेल्या अगरबत्ती चांगली असते, 15-20 वर्षापासून मी खरेदी करतो, सर्व बोलत घ्या.
कोणत्या
थांबा जरा, वेळ आहे.
5 मिनिटं येणार आहे, चांगलं येणार.
चॅनलला येणार आहे? कोणत्या चॅनलला?
तुम्हाला सांगतो ना कुठलं येणार.
संपूर्ण ह्याच्यात जाणार.
10 रुपये झाला काय कापूर नाही नाही, ते आपण ठेवलं आहे करून आणि परत मला का म्हणजे कशाला ठेवलं 10चा कापूर की मंदिरात पटकन जावं लागतं ना अचानक त्याच्या.
गेली
कसे हो सुगंध कसा आहे?
हॅलो, आमच्याकडे मालच नाही आज. हा हा, पाठवतो.
तुमचा ना सकाळी तुमचीच आठवण काढली, मग अरे बाप्पा हे कोण घेता की नाही, बोलले दोनच कस्टमर आहेत म्हणून, एक ताई आहे आणि एक काका आहेत रेल रोडचे. आहे का तेवढं आहे
त्यांना पण खरेदी करायला सांग.
नाही ते खरं की हात लावला तर बस झालं त्यांनी.
हा बस झाला तरी चालेल, त्यांना उशीर होत होतो.
हां
कशाला पाहिजे
आले असतं तर मग झालं असतं.
नाही हे बोलले.
कमी करत नाही काय ते काय आपण जास्त हा लास्ट 500, हा लास्ट 500. हा काढून
एवढे गिरायक येते म्हणजे आता ते थोडी घ्यायला पाहिजे.
हो हो.
सांगतो का, तीन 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 तीनची पण ऑर्डर येते, त्यांना पण नाही भेटत. हा, बाकीच्या दिवशी कोण बघत पण नाही.
अरे चाले क्या ना जल्दी यार. दो में तीन, दो चार गाना चार होना म्हणजे चार चार डेढ़ डेढ़ डेढ़, हाँ डेढ़ डेढ़ हाँ. एक फोटो काढते
ठीक आहे, thank you.
हा, झालं.
हा बस बस, धन्यवाद. हा देताना ह्याचा पण घे.
हम्म.
हा बस, चल बस झालं.
कमी केले दादा.
दिसाय चेहरा दिसला पाहिजे,
540.
हो.
चेहरा नाही दिसत.
दिसतोय.
ही बॉटल 150ची आहे ना?
नाही नाही, 140.
मित्र जरा 2 मिनिटं उभा राहा तिथे.
हा.
झाले ना?
हा.
हा या,
हा ना, नाही, 640. ताईला सांगितले काय काय कमी केलं ते. हा हा.
हा हा.
चला. आपण ह्या कदम दुकानामध्ये, अगरबत्तीच्या दुकानात केव्हापासून आणि कधीपासून येत आहे आणि यांचा अनुभव काय?
ना जगन
मी माझ्या बालपणापासून इथेच येते आणि यांची अगरबत्ती मी कायम गावी पाठवत असते.
काय म्हणते
सुगंधासाठी आणि योग्य किमतीत मिळते, त्यामुळे खूप छान वाटतं. आमचे लहानपणापासूनचे संबंध आहेत, लहानपणापासून
भाई भाई
बरं, तुम्ही गावी जाता त्यावेळेला इथून गणपतीचं किती सामान खरेदी करता का?
हो हो. माझी खास अगरबत्ती जास्त असते, धूप वगैरे फार थोड्या प्रमाणात, पण अगरबत्ती खूप प्रमाणात लागते.
धन्यवाद
thank you.
Pandit साहेब. आपण इथे किती वर्षापासून आणि ह्या दुकानात तुमचे काय संबंध आहेत, आणखीन तुम्हाला इथला असलेला अगरबत्तीचा जो माल आहे हा क्वालिटी कशी वाटते याबद्दल जरा आम्हाला सांगा.
माल चांगला, क्वालिटी अतिशय चांगली आहे, कारण मी स्वतः इकडे बघतो की इथं दुकान जुनं आहे, त्यांच्या आई इकडची म्हणजे म्हणजे कदम आहे, त्यांच्या आईपासून ते दुकान जे चालू आहे आणि माल सगळ्या प्रकारचा ते ठेवला असतो. शक्यतो इथून गिराईक परत जात नाही. सगळ्या प्रकारचा माल ठेवतो.
हा माल
अगरबत्तीचे नवरंगी जेवढे प्रकार आहेत मार्केटमध्ये येतात ते सगळ्या प्रकार इथे अवेलेबल असतात आणि त्या सगळ्यांना कधी परत पाठवलं जात नाही. हा त्यांचा मुलगा सागर आणि त्यांची पत्नी दोघं इथे दुकानावर बसतात.
जावा तुम्ही, जावा ना. काय नाही चालेल, तुमचा फोटो तरी येईल. जावा जावा.
त्यावेळेला कोणी काही चौकशी केली, कुठला माल असला नसला तरी तो उपलब्ध करून त्यांना वेळोवेळी देतात.
हा
बरं, गणपतीचं जे साहित्य आहे हे तुम्हाला ह्या दुकानात कसं वाटतं?
इथे आलेलं गिराईक गणपतीचं जेवढं गावाला आता लोकांची फार गर्दी आहे, गर्दी होते.
गिऱ्हाईक, हा
त्यामुळे जे जे पाहिजे ते एकाच वेळेला त्यांना इथे उपलब्ध होतं. शक्यतो त्यांना दुसरीकडे कुठे जायची गरज भासत नाही.
पण तुम्ही आता म्हणालात की ह्या दुकानाला जवळजवळ 1974 पासून 50 वर्ष झाली आणि आज तरी ह्या दुकानात तुमचं संपर्क केव्हापासून?
नाही म्हटलं तरी बरेच वर्ष, 40 वर्ष तर आमचा यांचा संबंध आहे. दुकानाचा आहे, त्यांच्या मालकाचा आहे, त्यांच्या कुटुंबाचा आहे. ते आपले संबंध जे आहेत लोकांचे, ते माझे पण त्या लोकांचे ते जिवायचे सगळे.
घ्या घ्या ना, काय जा तुम्ही, जा कामदेकर जरा पुढे उभी राहा.
त्यांच्या दुकानात म्हणजे त्यांची ट्रीटमेंट पण चांगली.
अरे बघतोस ना यार, पुढे उभी राहा.
बघा, या काळा चौकीमध्ये छोट्याशा दुकानात आज कदम साहेबांचं जे दुकान आहे या दुकानामध्ये सर्वांना चांगलं मानानं वागवलं जाते, सन्मानानं सन्मान दिला जातो आणि त्यांच्या अगरबत्तीचं जे नाव आहे आज गावोगावी झालेलं आहे. आज इथे आपण पाहिलं असाल, आपण इथे पाहिलं की आज इथे येणारा ग्राहक आहे हा सर्व ग्राहक त्यांच्याबद्दल अतिशय उत्कृष्टपणे सर्वांना तो इथे सांगत आहे आणि खरोखर त्यांचा साहित्य चांगलं असल्यामुळे लोक आवर्जून इथे येत असतात आणि प्रचंड गर्दी असते.
शिवा जरा अंदर घ्या, शिवा जरा अंदर घ्या, मुलाखत आहे त्याच्या अंदर खडा रखो, तो खडा रख, और मारेगा तो फालतू खडा जाएगा.
तर पंडित साहेब आपले धन्यवाद.
हाँ यही काम दे करा, जा काम दे.
यासाठी कदम अगरबत्ती या सूर्याजी कदम यांच्याकडून आज सर्वांचं ग्राहकांचं तोंड गोड केलं जात आहे, याबद्दल कदम अगरबत्ती धन्यवाद. पुढे पुढे.
चल बोला.